नमस्कार मित्रांनो, मोठी बातमी आपल्या समोर येत आहे. बडा नेता शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. कोण आहे हा बडा नेता आणि कसा करणार आहे शिवसेनेत पक्षप्रवेश, हे आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. लोकसभा निवडणुकीत महायुतीला मोठा धक्का बसल्यानंतर विधानसभा निवडणुकीत मात्र त्यांनी जोरदार पुनरागमन केलं. महायुतीने दोनशे बत्तीस जागांवर विजय मिळवत स्पष्ट बहुमत मिळाले, तर महाविकास आघाडीला केवळ पन्नास जागांवर समाधान मानावे लागले. या निकालानंतर महाविकास आघाडीतील अनेक नेते महायुतीत प्रवेश करताना दिसत आहेत. विशेष म्हणजे शिवसेना आणि भाजपमध्ये मोठ्या प्रमाणावर नेते सामील होत आहेत. याचा सर्वात मोठा फटका शिवसेना ठाकरे गटाला बसला आहे. या राजकीय उलथापालथीच्या पार्श्वभूमीवर जुन्नरचे अपक्ष आमदार शरद सोनवणे हे शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी नारायणगाव इथे होणाऱ्या शिवसेना मेळाव्यात ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पक्ष प्रवेश करणार आहेत. शरद सोनवणे यांनी विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार अतुल बेनके यांच्या विरोधात अपक्ष उमेदवारी अर्ज भरला होता. त्यामुळे त्यांची शिवसेनेतून हकालपट्टी करण्यात आली होती. मात्र आता ते पुन्हा एकदा शिवसेनेत परतणार असल्याचे जुन्नरमधील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता आहे. दरम्यान शिरूर लोकसभा मतदारसंघात शिवसेनेत मोठी पोकळी निर्माण झाली होती. माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील यांनी लोकसभा निवडणुकीपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवली, मात्र त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. त्यांच्या या प्रवासामुळे शिवसेनेच्या गडाला मोठा धक्का बसला होता. आता शरद सोनवणे शिवसेनेत परतल्याने ते शिवाजी आढळराव पाटलांची जागा घेणार का, याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.